वैजापूर-तहसील कार्यालय येथे महसूल सेवक पदास शासकीय चतुर्थ श्रेणी दर्जा मिळवण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्यातील महसूल व कोतवाल हा कणा आहे. महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा महाराष्ट्र राज्यातील विविध उपाययोजनांसाठी धोरणे, उपाययोजना, शासन स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत महत्त्वाच्या योजना तसेच केंद्र शासनाच्या सुरू असणाऱ्या महत्त्वाच्या योजना इत्यादींची अंमलबजावणी राज्यातील अंतिम घटकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवण्यासाठी राज्यातील महसूल यंत्रणा माननीय जिल्हाधिकारी ते महसूल सेवक कोतवाल ही कार्यरत असते. महसूल विभाग हा राज्य शासनाच्या क्षेत्रीय योजना राबविणारा सर्वात प्रमुख विविध महसुली कामाबरोबरच विविध प्रमाणपत्र देणे, कृषी गटांचा शासनाच्या विविध योजना, अभियान समन्वयक, आपत्ती टंचाई, जनगणना, निवडणुका, राजशिष्टाचार, विविध जात प्रमाणपत्र देणे अशा अनेक महसुली कामाची जबाबदारी महसूल विभागावर असते. त्याअर्थी सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन निगडीत असलेला आणि त्यामुळे शासनाची प्रतिमा प्रतिबिंबित करणारा हा विभाग आहे. क्षेत्रीय स्तरावर तलाठी, साजा तसेच वरिष्ठ महसुली कार्यालयात महसूल सेवक कोतवाल शासकीय सेवा देत असून महसूल सेवक कोतवाल आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडत आहेत. शासनाने अद्यापपर्यंत महसूल सेवक कोतवाल पदास शासनाच्या वर्गीकृत कर्मचाऱ्याप्रमाणे सेवक केलेला नाही. त्यामुळे शासकीय सेवा करीत असताना महसूल सेवक कोतवाल यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. महसूल सेवक कोतवाल पदाचे महसूल यंत्रणेतील स्थान आणि कार्य लक्षात घेता सेवक कोतवाल यांना इतर महसूल कर्मचाऱ्यांप्रमाणे शासकीय सेवा सुविधा देण्यासाठी सदरचे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. पत्रकार बाळासाहेब सरोदे, वैजापूर.
आलय वैजापूर येथे तहसील कचेरी येथे महसूल सेवक राज्यव्यापी जे उपोषण चालू आहे त्या संदर्भात आपण या कर्मचाऱ्यांची थोडक्यात मनोगत जाणून घेऊया, त्यांचं काय मागणं आहे, काय म्हणणं आहे त्यांचं. तालुका अध्यक्ष आहे आपल्या समोर, काय नाव साहेब?
बाबासाहेब जगताप. बाबासाहेब जगताप, महसूल सेवक, तालुका अध्यक्ष.
हा बोला, काय काय कशामुळं संप चालू आहे तुमचा? आज 27 दिवस झाले म्हणता.
27 दिवस झालेले आहे, साखळी उपोषण चालू होतं.
बर.
5 दिवस झाले अन्नत्याग व आमरण उपोषण नागपूर येथे चालू आहे महसूल सेवकांचं. तर आमची एकच मागणी आहे, कोतवालांना व महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी हा दर्जा देण्यात यावा. कारण झाले 45 वर्षापासून, 75 वर्षापासून अन्नत्याग, उपोषणं, साखळी उपोषणं, धरणे आंदोलन सगळे चालू आहे. तरी सरकार हे आमच्यावर काय आजपर्यंत कोणतीही
दखल घे.
दखल घेत नाही व आम्हाला शासनात चतुर्श्रेणी हा दर्जा बहाल करावे एवढीच आमची सर्व महसूल सेवक महाराष्ट्र यांची मागणी आहे.
असं वाटतं का तुम्हाला सरकार अन्याय करतंय असं?
असं आम्हाला वाटू लागलं, कारण 25 दिवसापासून नागपूर येथे धरणे आंदोलन चालू आहे व आता आज 6वा दिवस आहे, अन्नत्याग व आमरण उपोषण चालू आहे, तरी सरकार किंवा त्यांचे कोणती एखादी सचिव किंवा बॉडी आली आजपर्यंत तिथं आलेलं नाही व आमची दखल घेतलेली नाही.
आता सरकारला काय सांगू इच्छिता?
सरकारला आमची एकच मागणी आहे, झाले आता भरपूर दिवस झाले, आम्ही आमचे महिला मुलं बाळं घेऊन भरपूर ठिकाणी आंदोलन केलं आहे, तरी आम्हाला शासनाला एकच विनंती आहे, आम्हाला चतुर्श्रेणीचा दर्जा बहाल करावे हीच आमची अपेक्षा आहे व आमची दिवाळी गोड करा, बस तुम्हाला एवढीच आमची मागणी.
यानंतर तुमचं नाव सांगा.
धनराज शिंदे.
मोठ्याने बोला.
धनराज शिंदे, तालुका उपसचिव, वैजापूर.
बोला बोला काही.
तुम्ही विचारलं.
आजचा 27 दिवस झाले आज या उपोषणाला, तर काय सांगू इच्छिता तुम्ही शिंदे साहेब?
आमची एकच मागणी आहे, 75 वर्षापासून का आम्हाला चतुर्थ श्रेणी सरकारने बहाल करावी. 15,000 रुपये मानधनामध्ये आमचं कुठलंही मुलांचं शिक्षण होत नाही. कुठलं वडील आजारी पडलं तर आमच्याकडे त्यांना दवाखाना करण्यापुरते बी पैसे आमच्याकडे उरत नाही. शासनाकडे आमची एकच मागणी, फक्त आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करावी.
आपण बघत आहे तहसील कचेरीचे सर्व कामं ठप्प झालेले आहेत, तर प्रशासनाने योग्य ती कारवाई करून या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची मी विनंती करत आहे प्रशासनाला. RPS star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामॅन.